दगड्या कायले बोलवलं आम्हाला तुला?
मी नाही बोलावलं, चला बा आपण लपन चिपन खेळू म्हणून. मग आम्ही दोघीच आहोत, तुम्ही तर तिघ आहे. मग तुमची कोणी मैत्रीण नाही का बोलवा दिली?
आता आमची मैत्रीण ट्युशनला गेली, ते येत नाही, जाऊ दे, आपणच खेळू.
मी म्हणलं येत असेल तर बोलवा बा. जाऊ द्या नसं नाही तर राहू द्या, आपणच खेळू. बरं जाऊ दे, सगळेजण पकडून घ्या पहिले. पाचातून दोन.
आम्ही दोघी बी पकडलो बाबा, तुम्ही पकडून घेते दोघांना.
दगडे भाऊ आता जे पकडून त्याच्यावर राज्य. आम्ही तुम्ही दोघं बघले आता मारच राज्य आलेले का? आता देऊन दे ना मग खंडे आता देऊन दे राज्य. बरं बरं, पण जवळपास लपजा तुम्ही, जास्त दूर जाऊ नका. हो आता आम्ही लपतो, तू जा दे राज्य.
नाही रे बा, असं असते का जवळपास लपजान येईन ते?
जा आता राज्य आला म्हणून चिडू नको, जा दे राज्य. आपण हे दोघे तर गेलेला पहिले, चाल लवकर आपण जाऊ. हो हो चाल दगडे भाऊ, लवकर चालला पहिले. तू दे बे राज्य दे तू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आलं बा डबल राज्य देत नाही लपा कशी भाऊ. आता ते राज्य घ्यायला गेला, आपण लपू आता चुपचाप राहायचो, आपण कोणाला दिसत नाही, आपण लय वरता. पण हे दोघं कुठे गेले बाकीचे दोघं? दगड्या भाऊ का दगड्या भाऊ आपलं काम करतात. काय म्हणलं, कोणतं काम करताय दगड्या? कोणतं नाही, ते अलग लपायला गेला. मग ती माझ्या मैत्रिणीला कोण घेऊन गेला तिकडे सोबत? अहो ती मैत्रीण अलग लपायला गेली, ती अलग लपायला गेली, सब अलग अलग लपून चुपचाप राहायचो आता. बरं बा बरं, मी चुपचाप राहतो, बरोबर सांगतो फक्त. आपण इथून कोणाला दिसत नाही सुनीते, फक्त तू आवाज नको करतो.
नाही नाही, मी आवाज नाही करत, मी चुपचाप राहतो. पाय बरं ते आला का ते खिडकीतून दिसते ना, पाय ते आला का ते.
हो थांब मी पाहतो. नाही दिसत आहे, नाही दिसत आहे, जाऊ दे ना तिकडे, नाही दिसत आहे ते जाऊ दे.
पण हे दोघं कुठे गेले, माझी मैत्रीण आणि ते तुझा मित्र?
ते आहे बरोबर लपून, जाऊ दे. ओ काकी, ओ काकी, आहे का इथं कोणी? ओ काकी आवाज द्या ना अंदर, आहे का म्हणलं इथं कोणी? पोरं पाहिले का म्हणलं तुम्ही? त्या माबिनीच्या घरात तर कोणी दिसत नाही आहे. काकी कायले मला आवाज दे, याच्या घरात असतं कोणी दिसत नाही आहे. हे कुठं गेले तर लपाले, मावर राज्य आणून टाकून दिला. आता मस्त दोघं दोघं घेऊन लपले असं नाही, मग सांगतो ना तुला इथूनच. आता मी काय करतो, आता मी त्याले काही पाहायला जात नाही, मी मस्त घरी जातो, झोपून जातो घरी जाऊन. त्यांनी त्याचं काम करत बसन, मी काही कांड झाला तर फसत नाही रे बा. घरी झोपून राहिलं तर घरच्याला तरी म्हणता येते का माझ्या पोट्ट झोपूनच आहे बा मंगांपासून. तुम्ही कुठे लपा, तुम्ही कुठे काही करा, आम्हाला काय घेणं देणं, मी चालवता झोपाले. अरे वर बस बसूचा माझ्या ढुंगण दुखत आहे आता, चला आपण खालीच बसू. खाली बसलं त्याला दिसत नाही का आपण? आता तुले काय सांगू मी का ते आता आपल्याला पकडून येत नाही, त्याला आम्ही आधीच प्लॅन करून सांगितला होता म्हणून. काही बोललास का तुम्हाला? काही नाही काही नाही, मी म्हणतो खाली बसू आपण, चाल ना खाली बसू चाल. पुरे माझ्या ढुंगणात साल्ट निघायचे वेळ, चाल खाली बसू. काही बोलतं काय, चुप सुद्धा बोलत जाईन जरासा. चाल ना मग खाली बसून, तुला सांगत ना सुद्धा ना. चाल बा बसू चाल. ते काही येत नाही का रे आपल्याला पाहिले आता? नाही नाही येते ना येते ना, ते त्याला पाहायला गेला असेल ना आता ते दोघाले. तुला माहीत नाही का आपण इकडे किती खाटावर आलो तर लय वरत बसलो ना आपण, इकडं दिसत नाही त्याला इकडं वावराकाठी. मला तर भेव लागू लागलं बा एवढं इकडं आपण दोघं राव. अरे तू भिवू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. तू काय करू शकता? काहीच नाही करू शकत तू.
ते आला नाही वाटतं आपल्याला पाहायला.
पण मी तेच तर विचार करता, ते दिसतच नाही बा, कुठं गेला का गेला घरी झोपला का काय तर.
नाही नाही, झोपला गिपला नसेल ते, मला असं वाटतं ते पाहायला गेला त्या दोघाले.
हो तसंच काहीतरी असून जाऊ दे ना आता, आपण इथं आहो ना सही सलामत, आपण दिसत नाही ते, जाऊ दे.
नाही पण आपण इथं किती वेळ बसायचं? माझ्या बाबा यांना मला पाहिले, माझ्या बाप्पा फिरत असेल मला पाहिले.
काहून तू बाबाला सांगून नाही आली का खेळायला चालला म्हणून?
नाही नाही, मी नाही आला का नाही ते सांगितलं म्हणलं, हा म्हणलं मैत्रिणी संग तिकडे बाहेर येतो म्हणलं पंधरा वीस मिनिटात.
तू करतो वाटते बा घोय करतो तू, आमचं नाव फसवतो तू करतो घोय. आता मला तुला एक गोष्ट सांगायची होती, सांगू का?
कोणती गोष्ट बाबा? आता तुला काय सांगायचं आहे म्हणजे?
अहो मला तुला लई दिवसापासून आठवत आहे ती गोष्ट, पण तुला सांगायची कशी हिंमतच होत नाही मला आली.
सांग बरं कोणती गोष्ट होईल ती आता?
काही नाही, तू मला आवडतं म्हणलं ते सांगायचं भुललो मी तुला आता.
हा काही बोलू राहिला का?
अहो नाही ना, मी खरंच बोलतो, मी खरंच बोलतो म्हणलं.
ते तर तू मला आवडतं, पण मला तुला सांगायची इच्छाच नाही होत आहे. जाऊ दे आता, तुलाच म्हणलं ना, तू मला आवडतं खरंच.
बरं जाऊ दे मग, आता तुम्ही सांगितलं ना तर आता झालं मग आजपासून आपलं चालू झांगड गुप्ता.
हो हो.
अरे जमलं रे, अरे जमले रे, अरे जमले रे, अरे जमलं रे.
अबे तू काय नाचू राहिला त्या मागं पाय त्या मागं.
कोण कोण आहे मागं, मला काही हिंदी नाही, जाऊ दे.
अबे येड्या, मा बाप हाय मागं तुया.
का बे काय पाहू राहिला तू इकडं आता? मी नाही ऐकलं म्हणलं तुमच्या गोष्टी ऐकल्या मी ना सगळ्या. मा पोरीला का बिघडा लागला का तू जास्त करू राहिला का? चांगला लागतं बापाली. माया पोरीले का बिघडवलं लयच मार तुझ्या कानपुडा शिकतो तुले.
ओ काका मी काहीच नाही करता नो काका, मी तर बरोबरच आहो काका, माझ्या काहीच नाही.
बरं मला हे सांग, तुझ्यासोबत कोण कोण आहे, तुम्ही किती जण खेळायला लागले मला सगळं सांग आता. बोलावते इथे जा, बोला लवकर.
काका माझ्या संग माझा मित्र झिंग्या आहे, आम्ही थांबा त्याला फोन करतो, बोलवतो इथं.
झिंगे आणि माई एक मैत्रीण बी आहे सोबत.
हॅलो झिंग्या, बोल रे दगड्या भाऊ, झालं का तुझे काम सक्सेस झालं का? अबे फोन स्पीकरवर आहे इथं, सुनीताचा बाप आहे पुढं. अबे ले काही कसं काय झालं, तिचा बाप कसा काय आला? आता ते जाऊ दे, तू ये पहिली इकडं लवकर ये. हो, थांब थांब, आलो आलो.
हे दोघे होते का सांग?
हो हे दोघं आम्ही संगच होतो, आम्ही दोघं त्यांनी दोघी.
म्हणजे तुम्ही दोघं मिळून त्या आमच्या दोन पोरीले फसवाचा प्लॅनमध्ये होता. चला लेकाची तुमच्या बाप्पाजवळच नाही तर तुम्हाला चला.
अहो काका माफ कराव काका, बापा लढ नका नेऊ, आमचा बाप आमच्या गांडीचे साल्टच काढायचा बापा.
मग लाज नाही वाटली का तुम्हाला त्या दोन पोरीले फसवताना? हा ते काय म्हणता मला तुम्ही आवडता आणि हे आणि ते असं तुमचं काय वय?
अहो काका गलती झाली हो, माफ करावं, माझ्या घरी नका सांगू फक्त.
नाही नाही मी तर घरी सांगतोस.
अहो सुनीते तू बोल ना, सांग ना तो बापाला जरा असं.
मी काही बोलू शकत नाही आता, तुम्हीच पाहते. मला काय म्हणलं तुम्ही मला आवडते नाही, मला काय खेळायला बोलव तुम्ही.
आता काय तू बी फिरली का हो, बापाकडूनच गेली हो तू?
हे तसा काय बोलू राहिला सुद्धा बोल. चाल तुला त्या बापाजवळ नाही चाल.
नाही नाही, माझ्या बापाजवळ नका नेऊ मला, लय मारते माझ्या बाप.
तुमच्या का माबापाने असं शिकवलं का बी तुम्हाला? चला तुम्ही तुमच्या माबापाजवळच चला आता. तुम्ही दोघी घरी पाहा आता, आम्ही पाहतो बाकीचा.
हो बाबा आम्ही चाललो घरी.
हो जा घरी तू, मला येऊ कधी तुला काढतो धरून थांब ना. भाऊ म्हणलं हे तुमचं पोरगं पान म्हणलं हे काय केलं ना?
काहून आता काय केलं मा पोरानं आता?
काय केलं असं नका विचारू आता तुम्ही. मी सांगतो ते ऐकत जा फक्त आता तुम्ही, तुम्हाला ऐकाच लागते आता.
हं, सांगा सांगा काय केलं सांगा.
तुमच्या पोरानं माझ्या पोरीला मस्त खेळायला बोलवलं बाहेर, पण तिले फसवायच्या चक्करमध्ये ते चांगले दोघे जण हे आणखी तिची मैत्रीण बी होती बाजूच्या संघ या झिंग्या संघ, आणि ती बरोबर फसवायला पाहत होती. म्हणलं हे तुम्ही काय असेच कामं शिकवले का म्हणली, हे सांगायला आलो तुम्हाला मी, हे का होय बाई माझ्या पोरीले तो म्हणा लागला तू मला आवडतं असं तसं, मला असं जमत नाही म्हणलं, मी याला ठेचतो म्हणलं आता इथं.
अरे पोरा काहून रे असं केलं तू ना? का वय काका सांगत आहे मला हे?
बाबा मला तर आवडतच होती ते, पण तिच्या पोरीनं म्हणलं नाही या काकाच्या पोरीनं मला तू आवडतं म्हणून. अबे आता काका नको म्हणून, आता त्या तुझ्या सासरा झाला.
ए तू जास्त बोलू राहिला का रे? तू चुपचाप राहीन, तुला काय बोललो का मी? त्या बापाजवळ नाही लागते तुला, थांब थांब.
बे तू चुपचाप राह ना, बे तू चुपचाप राह ना आता.
मी चाललो बा, जाऊ दे.
नाही नाही जाऊ नको.
बरं मग काय झालं मग आता? म्हणलं तर म्हणलं, आता जाऊ द्या, झालं तर झालं.
नाही पण असं कसं चालत म्हणलं तर म्हणलं काय असं चालत नाही ना आपल्याला.
मग आता तुमचं म्हणणं काय सांगा.
यायले तुम्ही सांगा बा सुधीरा म्हणून, याच्यानंतर काय असं झालं मी तिला मारून देईन म्हणलं तुमच्या पोराले बी.
ए सुधीरा बे, काही पोरी गिरी मागं पडू नका, तुमचं लग्न लावून दे दोन तीन वर्षांनी राहू दे.
अहो बाबा ते लग्नासाठीच तर पोरगी पाहा लागलो आता मी. आम्हाला माहित नाही कोणी पोरगी देत नाही, आम्ही अनपड आहे म्हणून इथं.
अबे आता तरी चुपचाप राह, एवढी मोठी बरगान घरावर घेऊन यायला लागला, त्यातनी फकाले मारा लागला का तू? चुपचाप राह.
काय शिकवण आहे हो तुमचे भाऊ तुमच्या लेकराले.
आमचं सगळं बरोबर आहे, याच्या मायच्या लाडानं वाया गेले नाही आणि त्यातनी त्याचा मित्र ते झिंग्या येते ना, याले बिघडून टाकाले.
हो काका मी काही बिघडत नाही तिले, तेच मला बिघडवते. माया गुरु होय तो, मी त्याचा चेला होय.
सांगू का लेका येऊ तुम्हाला गुरूंच्या लाभ एवढं मोठं बरकान आणा घरावर, थांबा ना आता. आता जर भकाल भकाल करता तर हाणतोच तुम्हाला, मी सांगतो आता, थांबा.
तुम्हाला हाणाच लागते, नाही तर मी हाणतो आता त्या दोघाली बी.
बरं तुम्ही जा ना घराकडे, द्यायला पाहा ना कसं हाणतो तर. दगड्या चाल ये मायापाशी, तू ये लवकर इकडं.
बा काय करा तर काय करा तुम्ही, मला काही डबल सापडले येईल मारतोच मी आता. पहा तुम्ही काय करा, झापता झापा काही करा.
हो हो तुम्ही जा आता, यायला पाहा ना कसं पाहतो, दोघाले पाहतो आता, पाहा ना तुम्ही.
अहो बाबा नाही ना हो, चूक झाली आता, याच्यानंतर होत नाही, आम्हाला मारू नका ना प्लीज फक्त.
बरं भाऊ जाऊ दे आता, काही मारू घेऊ नका ते, मीच पाहतो आता. याच्यानंतर जर सापडले मीच मारतो देईल तुम्हाला, मारतो द्यायचं कामही पडू देत नाही मी.
बरं बरं तुम्ही म्हणता म्हणून आता मी मारत नाही, नाही द्यायला लय जोरात मारत होतो आता मी.
बरं चला येतो मग मी. काय पोरीला झापा लागेल तर असं तिला सांगतो आता यायच्या संग राहायचं नाही म्हणून.
हो हो सांगून द्या. का बे पोट्टे हो तुमच्यामुळे पाहिला का कसा बापाले बोलून गेला तुमच्या तिथं. काही समजते का नाही तुम्हाला? काही उचापत्या घरावर घेऊन या लागले तुम्ही. हा झाडाला टांगूनच मारीन ले का जीव चांगला.
अरे बाबा आमची गलती नव्हती हो बाबा.
गलती नव्हती तर का फुकाडा लागा ती घरी माणूस मग ती पोरी बारी लेकाचे लय मार खासा ना तुम्ही, लय मारती बरं. तू रे झिंग्या तू तिकडेच राज्य येत नको तो याले बलवाले आता, तुझ्या पायी बिगडा लागलंय जास्त, दोघं सोबत असले तुम्ही लय उचापत्या करता.
काका मी काही नसतो करत, ते मले दगड्या भाऊ म्हणते असं कर तसं कर म्हणून मी करतो. अबे तू बी आता माझ्या नाव फसू राहिला का बे?
काही एकामेकाचे नाव फसू नका, सगळं माहिती आहे कोण किती पाण्यात आहे. तर चला पया घरी आता तुम्ही तुमच्या कामाला लागा. आणि तुले दगड्या आता तुले मी चाल वावरात नेतो, चाल तिकडं.
आणि काय हो तुले बी सांगतो, तू ना त्या पोरी संग राहायचं नाही, त्या पोराला डबल तुला बोलताना दिसली का तुले त्या तंगडीच तोडतो.
नाही नाही बाबा मी नाही बोलत आता ते, मला काहीच नका करू, मारू नका फक्त तुम्ही, मला वेळ लागत आहे.
तुला मार खायचा भेव लागते, तुला आधी नाही समजलं का आपण बा असे कामं करता हो काय?
बाबा माझी गलती झाली, मला माफ करा बाबा.
आता मुकट्यान घरी बसायचं, नुसता अभ्यास करायचा आणि शाळेत जायचं, दोनच कामं. खेळा गिळाले काही सब बंद तुझ्या आता. नाही तुले फोडफाडच करतो, हातपाय तोडतो तू आले, थांब नाही तू जास्त शेपारली का तू आता?
नाही नाही मी काहीच नाही करत, मी काहीच नाही करत बा आता. फक्त तुम्ही मला मारू नका, मी आता नुसती अभ्यासच करीन, शाळेतच जाईन, मी खेळीन नाही कोणाच संग.
चाल जाय होय मग आता अभ्यास कर जाय, मी येतो बाहेरून जरा फिरू.
सांगा इकडे कायले बोलवलं मला तुम्ही? अबे तू काय झोपला होता का बे तू? तुला लपन चिपन खेळू म्हणलं तू झोपला होता का म्हणलं तिथं?
राज्य आला मग मला माहिती होतं तुम्ही असं करणार आहे म्हणून मी झोपलो. आधीच प्लॅन होता ना ते तुमचा. तू लय हुशार झाला वाटते बा आता. जाऊ द्या मग, झाला का मिशन सक्सेसफुल झाला का तुमचं? तिच्या बापानं का झापलं ना आम्हाला सापडलं तिच्या बापाने आम्ही. मग ले का बरं झालं माझ्या घरी तर गेलेच नाही ते, नाही तर मला तर फिटलोच होतो आज. तसं याचे बाबा समजदार आहे आणि समजून घेतला तर चूक करू नका म्हणे नंतर. माझ्या घरची माहीत आहे तुले कशी आहे तर काही समजून गिमजून काही घेत नाही, डायरेक्ट फोडपाडच करते मला. पण दगड्या भाऊ आपलं काम जमत होतं तुला हो म्हणलं म्हणते ना तिने. अबे हो ना बे, तिच्या बापाने टांग टाकली नाही तर जमलंच होतं ना, जांगड होता झालं ना फिक्स, मग काहीच टेन्शन नव्हतं ना मला. होले का पण तिचा बाप आला कसा काय असं? अबे गावातले लोक का कमी कुची नाही का? पहिले सांगितलं असं नाही पोट्टे पोट्टे खेळत आहे दिसलं कोणाला दिसलं सांगितलं असं. मला तर वाटते तूनच सांगितलं म्हणून तू झोपला तिकडं. अबे काय पागल झाला का काय? मित्र होईन तुया मी मायावर शक घेतं का तुले का? नाही बे, हे नाही करू शकत असं, हे नाही सांगू शकत. बरं जाऊ दे आता, नंतर पाहू शाळेत भेटू आपण. अबे तुला एवढा हे बेसला आणि तुला चांगला कल्ला तरी तू सुधारलाच नाही का बे? सुधरत असते का बे? जे आहे म्हणा तिलेच आणण्याचा घरात आपल्या. तू याच्यानंतर खातं पण चांगलाच खाते, तिचा बाप त्यावर चांगला नजर ठेवते. आता पण टपूनच आहे ते मारतेस तुले. जाऊ दे रे बा, मी तर दूरच आहे, मला नका फसवू तुम्ही आता. मी येत बी नाही बा खेळायला तुमच्या धंदा पण पण येते. हो ना बे, तू गांडू साल्या बायले, तू काय लेशीन आमच्या संग? अबे मर्दा का राहायचं ना. हं, घरचे मग दाखवू दे ना कसं आहे मर्द. तुला ठेचतेच म्हणलं तर बाबाला ठेचतेस तुला आता. बाबा पुढे होले हो लावा लागते, बाबाले काय म्हणतात झाकी देता येते आपल्याला झाली. मी तर येत नाही बा, मी बी my फट्टे आता मी काय झाली देऊ शकत नाही. माझ्या घरचे तर मला फोडतेस तुला माहीतच आहे. जाऊ द्या, नंतरची नंतर पाहून घेऊ आपण आता. जाऊ दे, काय नाराज करू आपण. जाऊ दे मग आता बसायला कुठं जायचं आपण? बस नाही इथंच आता हे आहे ना वाटा, इथंच बसून जाऊ. चालतो वावराकडे तिकडं बोरं तोडाले. नाही लगा आज एक कांड होता होता वाचला, आणखी तिकडे दुसरा कांड होऊन जायचं होय. असतं असतं लय वाचलो. आता मी जातो घरी आणि झोपतो डायरेक्ट. तुम्ही जा तुमच्या घरी आणि झोपा जा. हो हो मी चाललो आता घरी, मी जाऊन झोपतो. जा रे झिंगे तू जा, दगड्या भाऊ तू जाय, झाला झोपा जाऊ दे. हो आज आपले काही बिझनेस उद्या दिसत नाही. एक कांड झाला मोठा, आता आणखीन कांड झाला नाही पाहिजे. झोपतो मस्त डायरेक्ट उद्या शाळेत येते तुम्ही, भेटतो उद्या शाळेत.